नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मारुती भाबड, me Active Farmer या माझ्या युट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे जे बिरबल रोटावेटर बघत आहात तर ते आत्ता महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असलेल्या कोणत्याही रोटावेटरपेक्षा जास्त क्वालिटी आणि चांगली मशागत करतंय असं या कंपनीच्या एमडीचं म्हणणं आहे. तर त्याच्याचसाठी खरं काय आहे हे बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की इतर रोटरीपेक्षा याची क्वालिटी कशी वेगळी आहे. तर आपण त्याचे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊया आणि आपण गुणवत्ता कशी चांगली आहे हे समजून घेऊया. तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नम- नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम वाकचौरे, राहणार तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी या ठिकाणी बिरबल कंपनीचं डिस्ट्रीब्युशनचं काम बघत आहे महाराष्ट्र स्टेटसाठी. तर या ठिकाणी आपण बघू शकता बिरबल कंपनीचा हा उत्स्फूर्त काम काढणारा रोटर या ठिकाणी आपण इथं डेमोसाठी पण देखील चालवलेला आहे.
बरोबर.
सरांनी देखील या ठिकाणी आमचा लाईव्ह डेमो देखील बघितलेला आहे. आता आपण वैशिष्ट्य जाणून घेऊयात या रोटावेटरची.
तर मला तुम्ही सांगा की मी आतापर्यंत जेही काही रोटावेटर बघितले आहे त्यांना हे जे शॉकअप स्प्रिंग आहेत त्या फक्त दोन असतात, तर या रोटारला चार का आहेत?
सर, तुम्हाला वास्तविकता सांगायचं ठरलं, हा जो पॅनल आहे हा सहा एम एम जाडीचा आहे, तर याला वेट भरपूर आहे.
अच्छा,
आपण जे म्हणतो लेवलिंगसाठी शेतकरी म्हणतात की एक टेबल प्लॉट दिसला पाहिजे, त्यासाठी आपण हा पॅनल उत्स्फूर्त वेट त्याला दिलेला आहे आणि हा चढणारा नाही आहे.
बरोबर.
याच्यामध्ये एक सळई आपण लावलेली आहे की जे हिंजेस पण खराब करत नाही. आणि शॉकर देण्याचं कारण म्हणजे असं की या पॅनलला त्याचं वेट सस्टेन झालं पाहिजे.
बर,
बऱ्याचदा कंपन्या दोन शॉकर देतात की त्याला वेट सस्टेन होत नाही, म्हणजे जे काही वजन आहे त्याचं ते ते त्याला झेलू शकत नाही. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, दगड लागला की पॅनल बेंड होऊन जातो, मग आपला इथली जी हुक असते, हिंज जे असतो आपला, त्याच्यातून तो बेंड होतो किंवा मग पत्रा वागतो.
अच्छा,
शॉकरचा काहीच उपयोग होत नाही. नावाला बाकीच्या कंपनी शॉकर देतात, पण इथं शॉकरचं काम आहे. तुम्हाला जर का वाटत असेल की आपल्याला थोडंसं सळई पाडायची तर तुम्ही सळई देखील पाडू शकता.
बर,
हे जर का तुम्ही टाईट केले तर हे पॅनल वरती येणार नाहीये, याच्यानी सळई पडेल दोन्ही साईडनी,
अच्छा, हा म्हणजे वाफा तयार होईल.
वाफा तयार होईल असं सांगायचं ठरलं तर.
अच्छा, बरं. आणखी याच्यामध्ये हे गिअर बॉक्स मध्ये काय वेगळेपण आहे?
सर, आपले तेरा तेवीसचा हा गिअर बॉक्स आहे, मल्टी स्पीड गिअर बॉक्स आपण या ठिकाणी लॉन्च केलेला आहे.
गिअर बॉक्स आहे
तर यामध्ये आपण पाचशे चाळीस, साडेसातशे आणि हजार आरपीएम मध्ये शेतकऱ्यांपर्यंत आपण गिअर आणि रोटावेटर देतो.
म्हणजे ज्या शेतकऱ्याला जसं पाहिजे असेल तसं तो चेंज करू शकतो.
बस बस. हा शेतकरी म्हणतो की आता मी बारक्या ट्रॅक्टर होतो तीस एच पीच्या, आता मी पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर घेतलाय, मग आता माझा रोटर काही कामाचा नाही, मला हा विकून नवीन घ्यावा लागेल. तसं काही नाही, तुम्ही रोटर आहे तोच ठेवा, फक्त गिअर चेंज करा आणि तुम्ही तो चालवा.
हा, अच्छा, म्हणजे कोणताही ट्रॅक्टर असला तरी त्याच्या
मल्टी स्पीड असल्यामुळे हा एक आपल्याला यामध्ये बेनिफिट आहे.
बेनिफिट आहे.
येस,
बरोबर. तुम्ही हे जे जोडणीचा हा जो स्पेअर बनवला आहे तर याला विशेष थिकनेस देण्यात आलेला आहे, याचं कारण काय?
हो, अगदी बरोबर आहे सर. याला आपण ही जी काही सहा एम एम ची थिकनेस जी दिलेली आहे आणि मध्ये जो हा सपोर्ट दिलेला आहे, हा सपोर्ट तर हा बॅलन्स मेंटेन करण्यासाठी दिलेला आहे. बऱ्याचदा काय होतं की शेतकरी रोटर चालवतो पण कुठे दगड आहे मातीत हा माहिती नसतो. दगडाच्या धक्क्याने ब्लेड म्हणा किंवा मग बरेच जे गिअर ड्राईव्हचे असतात रोटावेटर, तर चेन तुटण्याचे सवाल असतात किंवा जादा मोठा दणका जर का पडला तर खालचा शाफ्ट आणि हे दोन्ही सोबत बेंड होतात.
बरोबर.
तर असा याच्यामध्ये कोणताही प्रकार होत नाही, कारण की हा मिडल सपोर्ट त्याला भक्कम करण्याचा प्रयत्न करतो आणि एक्स्ट्रा सपोर्ट आपण यामध्ये दिलेलेच आहे.
म्हणजे किती दगडाच्या शेतामध्ये हा चालवला तरी बेंड होण्याची शक्यता काहीच नाही.
अडचण नाही नाही.
आणि मला सांगा की समजा एखादा पार्ट चुकून तुटला तर याचे स्पेअर पार्ट उपलब्ध आहेत का?
चोवीस तासापर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या घरापर्यंत उपलब्ध होईल अशी आपण शंभर टक्के प्रयत्न आपला महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
याचे जे ब्लेड आहे या ब्लेड मध्ये काय विशेषता आहे?
येस, आपले ब्लेड जे आहेत सर ते एक विशेष मटेरियल पासून बनवलेले आहेत आपण, की जे त्याचं लाईफ जे आहे म्हणजे आपण म्हणतो वयोमर्यादा जी आहे या ब्लेडची ही साधारणतः तीनशे तास किंवा तीनशे एकर अशी आपण दिलेली आहे वयोमर्यादा.
हा, अच्छा,
हो, म्हणजे जी घिसण्याची आपण जे म्हणतो ती आता जवळजवळ हा रोटर चाललेला आहे पन्नास ते साठ एकर, तर तुम्ही याचे ब्लेड बघू शकता की याचे कोणत्याही प्रकारचे ब्लेड या ठिकाणी घिसलेले नाहीयेत, कलर देखील अजून निघालेला नाहीये. आणि आपले हे जे काही रोटरचे ब्लेड जे आहेत आपले हे बोरॉन स्टील मध्ये आपण बनवलेले आहेत, झीज कमी होती.
त्याच्यामुळे झीज कमी होते.
येस,
आणखी एक गोष्ट अशी प्रकर्षाने समोर येते की ट्रॅक्टरला आवरेज किती मिळतं, तर हा रोटावेटर वापरल्यामुळे शेतकऱ्यांचा भांडवल कमी होणार का?
अगदी बरोबर आहे, शंभर टक्के होणार सर. म्हणजे हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपला मराठी शेतकरी किंवा महाराष्ट्रातील शेतकरी म्हणा तुम्ही, सगळ्यांचा म्हणजे हेतू एकच असतो की आपलं डिझेल वाचलं पाहिजे. आपल्याकडे बा बारका ट्रॅक्टर लोक चालवतात ती चोवीस ते अठ्ठावीस एच पी पर्यंत, ते बाराशे तेराशे आरपीएम पर्यंत चालवतात रोटरला, चार फुटी रोटर चालवतात. तर यामध्ये होतं काय की डिझेल कन्झम्पशन पण भरपूर लागतं. तर आपल्या रोटरमध्ये गिअर एकवीस छत्तीस अठ्ठावीस चे गिअर इथे पण आहेत आपले, आणि मल्टी स्पीड मध्ये ज्यावेळेस आपण काम करतो आणि व्हायब्रेशन ज्यावेळेस आपले कमी होतात, आपण झिरो व्हायब्रेशनच्या नावाने ही बिरबल कंपनी प्रसिद्ध आहे, तर व्हायब्रेशन्स आपण जे म्हणतो पेंड अटकणं अनेक गोष्टी त्याच्यामध्ये, या सगळ्यांचं संकलन करून आपण हा एक रोटर बनवलाय. त्याच्यामुळे ॲव्हरेज इफिशियन्सी म्हणजे एकरात आपले तीन गरके जरी कमी झाले, आपण म्हणतोय आता हा पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर आहे, याला आपल्याकडे आपले शेतकरी बांधव साडेपाच फूट रोटर चालवतो, आपण याला सहा फूट रोटर चालवतो.
म्हणजे म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक लक्षात घ्या की माझ्याकडे जर पाचशे पंच्याऐंशी ट्रॅक्टर आहे आणि त्याला मी जर सहा फूट रोटरी चालवतो तर माझे प्रति एकर एक ते दोन चक्कर वाढतात, म्हणजे माझं डिझेल वाढतं. पण शेतकरी मित्रांनो, बिरबलचा रोटावेटर असा आहे की मी माझा जो पन्नास एच पीचा ट्रॅक्टर आहे त्याला अगदी सात फुटापर्यंत रोटावेटर वापरू शकतो, व्यवस्थित मशागतही होते आणि माझं डिझेल पण वाचतं. आणि विशेषतः ह्या जो रोटावेटर आहे तो कडक जमिनीत देखील चालतो. साधारणपणे आपल्या महाराष्ट्राची जी माती आहे ती हार्ड आहे आणि आपण बऱ्याच वेळा मशागत करताना रोटावेटरचा नांगरणी न करता वापर करतो, तर तेथेही हा वापरण्यासाठी एकदम योग्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल अधिकची जर माहिती पाहिजे असेल तर कंपनीचा हेल्पलाईन नंबर आहे इथं आणि स्क्रीनवर पण मी देतो. पण तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये हवा असल्यास हे आपले डिस्ट्रीब्युटर आहेत, तुमचाही संपर्क.
मला तुम्ही रोटर घेण्यासाठी संपर्क साधू शकता चौऱ्याण्णव झिरो चार चौतीस त्रेसष्ट एकोणचाळीस या मोबाईल नंबरवरती. माझं नाव शुभम वाकचौरे असं आहे.
आणि सर आणखी एक गोष्ट, महाराष्ट्र शासन शेती अवजारांसाठी सबसिडी पुरवतं, तर त्याच्यासाठी
अगदी बरोबर आहे सर. हो सर, आपला हा सबसिडीमध्ये आहे. आपण एक्सचेंजमध्ये देखील काम करत आहोत. आपण त्यासाठी शेतकरी बांधवांना असंही देखील म्हणतो की शेतकऱ्यांचे काही तरुण मुलं असतील वगैरे, त्यांना मी शेतीत तर काम करताय, पण शेतकऱ्यांच्या मुलांना एक जोडधंदा म्हणून गावच्याच ठिकाणी तुम्ही हा एक बिझनेस देखील चालू करू शकता. तुम्ही हा एक व्यवसाय म्हणून चालू करू शकता.
बरोबर,
आणि असं म्हणत नाही की डीलर सारखं की तुम्ही चोवीस रोटर घ्या, पन्नास रोटर घ्या, नाही. तुम्हाला गरजेपुरता तुम्ही तीन रोटर घ्या, ते विका, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, तुमच्यापासून अनेक शेतकरी प्रगत करा, हा आमचा हेतू आहे.
म्हणजे आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना तुम्ही डिस्ट्रीब्युटरशिप पण देणार.
येस सर,
जे शेतकरी मित्रांनो, तुम्ही घर बसल्या सुद्धा हा रोटरी खरेदी विक्रीचा व्यवसाय करू शकता. अजून एक गोष्ट आहे की तुमच्याजवळ जर रोटरी आहे आणि तुम्हाला जर बिरबल रोटरी घ्यायची असेल तर मात्र जुनी रोटरी एक्सचेंज पण ते करून देत आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अगदी बरोबर. आपण जी काही जुना रोटरची असेल कंडिशन्स नुसार आपण व्हॅल्युएशन ठरवून त्यामध्ये आपण त्यांना नवीन रोटावेटर पोहोचवण्याचा प्रयत्न करू शंभर टक्के. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही, पण फोटोंवरून आम्ही थोडासा अंदाज बांधून त्यामध्ये आपण एक योग्यरित्या शेतकऱ्यांना व्हॅल्युएशन देऊन त्यामध्ये आपण त्यांना रोटर देण्याचा प्रयत्न करू शंभर टक्के.
शेतकरी मित्रांनो, इथं जो पाण्याने भरलेला ग्लास आहे तर याचं कारण आहे की हा जो आहे हा व्हायब्रेशन फ्री रोटावेटर आहे. तो कसा की तुम्ही तो समोर क्लिपमध्ये बघा की हा ग्लास ठेवून जसं रोटावेटर चालवला आहे तर याच्यातलं एक थेंब पाणी देखील खाली सांडत नाही. म्हणजे याचा काय फायदा होतो की जेव्हा जेव्हा तुम्ही रोटावेटर तुमच्या जमिनीत चालवत असता तर खाली जी पातळी धरली जाते तर त्याच्यामध्ये कमी अधिक उंच सकलपणा येत नाही, एक समान पद्धतीनं जमिनीची मशागत होते. त्याचबरोबर रोटावेटरला कोणत्याही प्रकारचे धक्के बसत नाही, पर्यायाने मशीनलाही धक्के बसत नाही आणि अशा प्रकारे सर्व गुण संपन्न असा हा बिरबल. तर ह्या बिरबल रोटावेटर तुम्ही नक्की वापरून बघा. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला याच्यावर विश्वास नसेल आणि तुम्ही डेमो घेऊन तुम्ही विश्वास घेऊ शकता, त्याच्यासाठी सर तुम्ही डेमो पण देणार.
येस सर, आपण डेमो देण्याचा शंभर टक्के प्रयत्न चालू आहे आपला. सध्या आपण डेमो देखील देतोय, कारण की शेतकऱ्यांची नजर ही आपल्याला उघडी करायची आहे. आज रोजी भरपूर कंपन्या मार्केटमध्ये आहेत, साडेतीनशे रोटरच्या कंपन्या आहेत.
अच्छा,
सगळेजण हेच सांगतात की पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर आहे, आमचं रान खूप काळं आहे, आमचं रान खूप कडक आहे, आमच्याकडे हा रोटर चालणार नाही. आम्ही सांगतो की नाही, तुमच्या पंचेचाळीस एच पी वर आमचा सहा फुटी रोटर चालतो.
आणखी मला एक सांगा की हे रोटावेटर जे आहे तर याचे किती व्हर्जन आहेत, कुठून तर कुठपर्यंत तुम्ही व्हर्जन बनवलेले?
सर सांगायचं ठरलं तर आपली कंपनी ही बिरबल कंपनी तीन फुटापासून म्हणजे अठरा ब्लेड्स पासून तर बारा फुटी रोटर बनवते.
हा
पण आपल्या महाराष्ट्रात एवढे मोठे ट्रॅक्टर असल्यामुळे म्हणजे हा एक प्रॉब्लेम आहे की आपले क्षेत्रीय तंत्र जे आहे ते छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागलेलं आहे.
हा बरोबर.
त्यामुळे एवढे मोठे ट्रॅक्टर नाही आहेत, पण एक साठ एच पी पर्यंत जे आपल्याकडे ट्रॅक्टर आहे की जे आठ फुटापर्यंत चोपन्न ब्लेड पर्यंत आपण सध्या तर मार्केटमध्ये देतोय.
अच्छा, पण माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये पन्नास एच पी ट्रॅक्टर सगळ्यात जास्त आहे.
येस,
तर प- तर पन्नास एच पी ट्रॅक्टरला तुम्ही अं, कोणतं व्हर्जन सजेस्ट करा?
अगदी बरोबर आहे सर. सात फुटी अठ्ठेचाळीस ब्लेड जो आहे रोटर आपण तो पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरला, पंचावन्न एच पीच्या ट्रॅक्टर पर्यंत आपण सजेस्ट करतो. आपला जो काही रोटर असेल तो पंधराशे ते साडे पंधराशे आरपीएम मध्येच चालू होतो आपण, त्यापेक्षा जादा आरपीएम घेत नाही. शेतकरी म्हणतो की आरपीएम वाढल्याने ॲव्हरेज कमी होतं, हा भाग सोडून द्या, पंधराशे ते साडे पंधराशेच आरपीएम पर्यंत तुम्ही चालवा.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो संपूर्ण ऍक्सिलेटर देऊन रोटावेटर करता तर त्याची गरज तुम्हाला बिरबल रोटावेटर वापरताना अजिबात येणार नाहीये. अगदी पंधराशे ते साडे पंधराशे, जास्तीत जास्त सोळाशे आरपीएम पर्यंत तुम्हाला ट्रॅक्टर चालवता येणार आहे.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता एच एम टी ट्रॅक्टर आपला आहे, हा एकोणसाठ अकरा सर्वात जुना. यावरती देखील आपण आपण ही रोटर सहा फुटी या ठिकाणी चालवून दाखवणार आहोत. तुम्ही बघा यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही क्लिपमध्ये बघितलं की स्वराज असेल, महिंद्रा असेल, जिओ ट्रॅक्टर होता, न्यू हॉलंड ट्रॅक्टर आहे, या सगळ्या ट्रॅक्टरवर रोटावेटर लावून आपण डेमो बघितलेले आहेत. माझा शेवटचा असा प्रश्न आहे की अं, बरेच गरीब शेतकरी आहेत पण त्यांना ही घ्यायची इच्छा आहे आणि ते यथावकाश तुम्हाला पैसे देऊ शकतात, तर तशी काही व्यवस्था आहे का?
बोला ना. अगदी बरोबर, बरोबर, अगदी बरोबर आहे. हा फार महत्वाचा, शेतकरी हा शून्यातून मोठा होत असतो नेहमी, त्याचा सगळ्या गोष्टीचा विचार केला तर त्याला फायनान्सचा आधार आपण यामध्ये देत आहोत, म्हणजे फायनान्स देखील आपण करत आहोत यामध्ये.
तर धन्यवाद दादा.
येस.
शेतकरी मित्रांनो, रोटावेटर मध्ये नवीन तंत्रज्ञान आता आपल्या महाराष्ट्रात दाखल झालेलं आहे. नक्की तुम्ही खरेदी करून तुमची शेत मशागत जी आहे ती योग्य प्रकारे करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर या रोटावेटर बद्दलची मी दिलेली माहिती, दादांनी दिलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.